म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, गुरुजी आता अधिराजला म्हणत असतात की चल देवीची ओटी भर आणि दोघंजणही तिला प्रार्थना करा. त्यांच्या सांगण्याप्रमाणे अधिराज आणि पाहुणी दोघंजणही देवीची ओटी भरून घेतात आणि हात जोडतात. बाहेर ईशान आणि नित्या दोघेजण थांबलेले असतात. नित्याला या सगळ्याचा खूपच राग येत असतो. गुरुजी आता अधिराजला म्हणतात की एक काम कर, तू आता बाहेर जा आणि हा हातात भंडारा घे. दोघंजणही आता प्रदक्षिणा मारा आणि तुमची प्रदक्षिणा झाली त्यानंतर अधिराज तुला तुझ्या बायकोच्या होणाऱ्या बायकोच्या कपाळाला हे भंडारा लावायचा आहे आणि हा भंडारा लावल्यानंतरच देवीने कौल दिला समजायचा. हा भंडारा लागल्यानंतरच तू नववधूच्या रूपात याच्या आयुष्यात येणार आहेस आणि हा भंडारा लागल्यावरच देवीची मान्यता असते की हे लग्न होणार. असं सगळं म्हणून भंडारा आता पाहुणी त्याला हातात घ्यायला सांगते आणि दोघंजणही खाली येतात. त्याच वेळेला आता दोघं खाली उतरत असताना नित्या आणि ईशान मात्र पायरीजवळच असतात. ईशान हा पाहुणीला प्रदक्षिणा घालत असताना म्हणतो की अगं येडी हळद, आता तू माझी होणारी बायको आहेस, अशी प्रदक्षिणा घालायची नाही. तेव्हा मग ती म्हणते की मग राज काय करायचं आहे? नित्या त्याच्याकडे रागाने बघत असते. आता राज तिला स्वतःचा हात देतो आणि नंतर दुसरा हात देखील देतो. अशा प्रकारे पाहुणी आता मागूनच अधिराजला धरते आणि तो स्वतःच्या खांद्यावर घेऊन तिला प्रदक्षिणा मारायला घेऊन जातो. आणि हे सगळं घडत असताना नित्याला मात्र खूपच चीड येत असते. नित्या ही त्याच्याकडे बघत असतानाच नेमकं त्याला आठवतं की जयदीप आणि गौरी या दोघांनीही अशाच फेऱ्या मारलेल्या होत्या आणि जयदीप गौरी हे दोघंजण असेच होते. मागच्या जन्मामध्ये जयदीपने अशाच प्रकारे गौरीला खांद्यावर घेतलं होतं आणि तो ती वाट चालला होता आणि दोघंजणही जंगलातून चालले होते आणि देवीसमोर येऊन गौरीला ठेवायचं होतं हे सगळं आठवतं. एक प्रदक्षिणा झाल्यावर अधिराज तिला खाली उतरवतो आणि तिच्या कपाळाला भंडारा लावायला जातो. आता लावायला जात असताना नित्या ओरडते आणि म्हणते की जयदीप, हा अधिकार आणि हक्क फक्त माझा आहे. अधिराज आता तिला बघतच राहतो. नित्या त्याचा हात धरते आणि स्वतःच्याच कपाळाला त्याच्या हाताने भंडारा लावून घेते आणि हे पाहून अधिराजला धक्काच बसतो. सगळेजण बघत राहतात आणि नित्याने देखील स्वतःच्याच कपाळाला त्याच्या हातून भंडारा लावून घेतलेला असतो. आता हे सगळं घडल्यानंतर पाहुणी खूपच चिडते. ती म्हणते की नित्या, हे काय केलंस तू? तेव्हा नित्या त्याचा हात सोडते आणि तिलाच कळत नाही हे सगळं काय घडलं. ती म्हणते की प्लीज मला माफ कर, खरंच मी हे सगळं का केलं मलाच माहिती नाही, असं म्हणून ती घाबरते आणि अधिराजचा हात तिथे सोडून ती तिथून पळून निघून जाते. मात्र आता अधिराज आणि सगळेजण तिच्याकडे बघत राहिलेले असतात. नित्या काही थांबत नाही, ती तिथून पटकन पळून निघून जाते. तर बळवंतला इथे पिंट्या आणि रावसाहेबने धरलेलं असतं. बळवंत म्हणत असतो की मला माफ करा, सरपंच बाई मला माफ करा, खरंच मी असं नाही करायला हवं होतं, मी असं नाही करणार. तेव्हा ती म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना की इथून पळून जायचं नाही, नाहीतर काय होणार हे पण सांगितलं होतं ना मी, सांगितलेलं ना मी. आता फक्त पायाला वार केलाय, नंतर गेला असता मुंडकं छाटीन बोलले होते की नाही. तेव्हा तो म्हणतो की हो सरपंच बाई तुम्ही बोलला होतात, पण खरंच मी आता पुन्हा असं नाही करणार, मला एकदा सोडा, मी आता पुन्हा असं नाही वागणार. तेव्हा मग तो म्हणतो की सोडा मला. सरपंच बाई म्हणते की शांत बस, मी सांगितलेलं असतानाही तू ऐकलं नाहीस ना, आता आम्हाला तर आमचा शब्द खरा करायलाच लागतोय. असं म्हणून ती त्याच्या अंगावर आता त्या तलवारीने वार करते आणि त्याचा जीव घेऊन टाकते. नंतर आपल्याला पाहायला मिळते शालिनीचा सल्लागार आता तिच्याच बाहेर घराच्या आलेला असतो. बाहेर आल्यानंतर दरवाजा बंद करतो आणि स्वतःचं जे पंचांग असतं ते देखील हातात घेतो. तो नकाशा असतो तो हातात घेऊन तो समोर चालत येतो. तितक्यात समोर त्याला जोगतीन दिसते. जोगतीनीला दिसल्याबरोबर तो मिश्किलपणे हसू लागतो. आता जोगतीन म्हणते की काय रे बाबा, तू तुझ्या काम करायला आलायस ना, पण ग्रह आणि तारे यांचा हिशोब तू केलास, बाकी दुसरा हिशोब तू केलासच नाहीस. तेव्हा तो म्हणतो की हे बघा, मी ग्रह आणि ताऱ्यांवर माझ्या अभ्यासावर विश्वास ठेवतो, तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करताय आणि मी माझं काम निष्ठेने करतोय. तेव्हा ती म्हणते की हो, माझी देवी आई माझं कर्तव्य पूर्ण करण्याचा आदेश देते मला. आणि ती म्हणते की हे घे, जरा परडी खाली ठेव, तेवढीच देवीची सेवा. आता तो स्वतः चप्पल काढतो आणि परडी खाली ठेवतो. तितक्यातच कारवर ठेवलेला नकाशा जो असतो तो जोगतीन बदलते, त्या सल्लागाराचा नकाशा ती आतमध्ये ठेवून देते. आणि पुढे ती म्हणते की बाबा, ज्या वाटेला निघाला आहेस ती वाट ठीक आहे, पण लक्षात ठेव, देवी आईच्या कर्तव्यापुढं आणि तिच्या आदेशापुढं काहीही चालत नसतंय. आता ती नकाशा उघडून बघते तर त्याच्यामध्ये आमगाव लिहिलेलं असतं आणि ती हसते. त्यानंतर आता इथे राजमाजवळ नित्या येते आणि नित्या रडायला लागते. ती म्हणते की राजमा, तू माझ्याशी बोलत नाहीस ग, मला खूप चुकल्यासारखं वाटतंय, पण मी तर निदान तुझ्याशी बोलू शकते ना. आता राजमाच्या बाजूला शेजारी ती बसते आणि म्हणते की माझ्याबरोबर खरंच खूप काय घडते ते मला सांगता येत नाही आहे, हे असं माझ्यासोबत का घडतंय ते माझंच मला सांगता येत नाही. खरं तर लहानपणापासूनच माझं असं होतं, मला कोणाचंही प्रेम मिळालं नाही. आई वडील होते पण त्यांचं प्रेम नाही मिळालं मला कधी. मोठी होत गेले, माझं कोणीही असं ओळखीचं नव्हतं. ईशान एक मित्र होता, तोही आता माझ्यापासून दुरावला आहे. आणि अधिराजबरोबर मी का असं वागले हेही मला सांगता येणार नाही. कोणी विचारलं तरी मला कळत नाही आहे की मी असं सगळं का केलं. तिकडे जेव्हा अधिराजच्या घरी राहायला गेले तेव्हा विमल मावशी आणि तात्यांनी मरच ख मला खरंच आईवडिलांचं प्रेम दिलं आणि त्या प्रेमामुळे मी खूप हरवून गेले होते आणि मी विसरून गेले होते की मी सगळं नाटक करत होते.
पण मात्र जेव्हा या नाटकावर पडदा पडला तेव्हा मी पुन्हा एकटी झाले, तेव्हा पुन्हा सगळे माझ्या लांब गेले. तर तूही माझ्या लांब गेलीस. तुने मला आईच्या जागी नेऊन ठेवलं होतंस, पण मी काय केलं, मी खूप चुकीची वागले, म्हणूनच तू पुन्हा माझ्यावर चिडलीस आणि माझ्याकडून ती जागा हिरावून घेतलीस. पण खरंच सांगते, मी हे काहीही मनापासून केलेलं नाही. हे सगळं का घडलंय माझं मलाच नाही कळतंय. मला स्वतःचाच खूप त्रास होतोय, असं म्हणून ती रडू लागते आणि राजमाच्या अंगावर पुन्हा अंथरून देऊन ती तिथून निघून जाते. राजमाने सगळं ऐकलेलं असतं आणि ते सगळं नित्याचं बोलणं ऐकून राजमाच्या देखील डोळ्यात पाणी आलेलं असतं. शालिनी आता चालत असते. चालत असताना समोरून सल्लागार येतो. तो म्हणतो की काय, अरे वा शालिनी मॅडम, चक्क तुम्ही चालत आहात, म्हणजे तुम्ही ग्रहताऱ्यांना पण चकवा दिलेला दिसतोय. तेव्हा ती म्हणते की माझ्या पायात सुरक्षा रक्षक दिलं तुम्ही म्हटल्यावरती मला चालायला तर लागतंय. आता तिला नकाशा दिल्यानंतर ती तो उघडायला जाते. तेव्हा सल्लागार म्हणतो की नाही, आता नाही, नवमीच्या दिवशी सकाळचं जेव्हा सूर्याची पहिली किरणं दिसतील त्या किरणांमध्येच हा तुला बघायचा आहे, तेव्हाच ते लाभदायक ठरणार आहे. तेव्हा ते म्हटल्यावर ती म्हणते की ओके चालेल, पण बाकी काय आहे? तेव्हा तो म्हणतो की बाकी हे सगळ्या नकाशात आहे, तू फक्त इतकं लक्षात ठेव, इथून पुढे काहीही पापं करणार नाहीस इतकं लक्षात ठेव, कारण आत्तापर्यंत तुझ्याकडून खूप पापं झालेली आहेत आणि आत्ता पुढची करायची नाही आहेत तुला. तेव्हा शालिनी म्हणते की ते तर काम माझ्यासाठी जरा खूपच कठीण आहे, पण ठीक आहे, मी प्रयत्न करेन की असं मला करता येईल म्हणून. आणि हे ऐकल्यानंतर सल्लागार म्हणतो की चल ठीक आहे, लक्षात ठेव, नवमीच्या दिवशी तुला हे बघायचं आहे. नंतर मग सकाळ होते, सगळ्यांच्या अंघोळीची घाई असते. त्याच वेळेला इथे अधिराज फ्रेश होत असताना सावरी ही आईला म्हणजेच विमलला विचारते की काय झालं आईडे, तात्यांचा काही फोन बिन? तेव्हा मग तो म्हणतो की तात्या कुठं गेलेत सकाळ सकाळी इतक्या? तेव्हा विमल सांगते की ते कोकणात गेले आहेत. मग तो म्हणतो की कोकणात, कोकणात कशापायी गेलेत ते? तेव्हा मग तो म्हणतो की काय काम असेल तर मला सांगायचं होतं, मी गेलो असतो ना कोकणात. तेव्हा विमल सांगते की ते बळवंत भाऊजींना शोधायला गेलेत. अधिराज म्हणतो की बळवंत भाऊजी कुठे गेलेत, कुठे ते? आणि तेव्हा ती म्हणते की काय माहिती नाही, त्यांनी आपल्या जमिनीचा एक बी हप्ता भरलेला नाही, सगळे हप्ते चुकवले आहेत. हे ऐकल्यावर मात्र अधिराजला धक्का बसतो, त्याचा हप्ता त्यांनी भरला नाही. तितक्यातच संस्थेची माणसं येतात आणि ती म्हणतात की तात्या कुठं आहेत, त्यांना आम्ही बोलवलं होतं तरी पण ते भेटायला आले नाहीत. तेव्हा मग आता विमल म्हणते की ते कोकणात गेले आहेत बळवंत भाऊजींना शोधण्यासाठी. तेव्हा मग आता लगेच पुढे ते म्हणतात की आम्ही लो लीगल नोटीस द्यायला आलो आहे. तेव्हा अधिराज म्हणतो की जर कर्जाची थकबाकी भरली नाही तर मग तर तुम्ही त्या बळवंतांना द्यायचात ना नोटीस, आम्हाला इथे द्यायला का म्हणून आले आहात? तेव्हा मग आता ते म्हणतात की असं कसं, त्यांनी जामीन म्हणून तुमची जमीन ठेवली होती ना, आणि जर त्यांनी कर्जाची थकबाकी दिली नाही तर मग तुमच्या जमिनीवर कायदेशीर कारवाई करावी लागेल आम्हाला, असं सगळं ते म्हणतात. आणि ऐकल्यानंतर आता मात्र त्याला म्हणजेच अधिराजला फार मोठा धक्का बसतो. आता हे ऐकल्यानंतर विमलच्या देखील पायाखालची जमीन सरकते आणि जर बळवंताने कर्जाची थकबाकी भरली नाही तर जामिनीवर कायदेशीर कारवाई करून जमीन ही मिळवावी लागेल. पण खरं तर अधिराजने जमीन ही तर नित्याच्या नावावर केलेली असते. आता हा गुंता कसा सोडवायचा याचा अधिराजला फारच मोठं टेन्शन आलेलं असतं. आता विमल आणि सावरी देखील घाबरलेले असतात. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भूमिपूजन सोहळा सुरू असतो. नित्या ही भूमिपूजन करत असताना तिथे आता ती नारळ फोडते आणि गुरुजी म्हणतात की आपण भूमिपूजनाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर तिथे अधिराजला सांगायला संत्या धावत येतो. तो म्हणतो की अधिराजदा, तिथं आपल्या जमिनीवर भूमिपूजनाचा कार्यक्रम चालवलाय नित्या मॅडम आणि त्या ईशाननं. हे ऐकल्यावर अधिराजला धक्का बसतो. आता अधिराज संच्याबरोबर तिकडे जमिनीवर येतो आणि आल्याबरोबर जेव्हा ती नारळ फोडते तेव्हा तो येतो, जमिनीवरची माती उचलतो आणि ती माती तो समोर तिच्या हातावर टाकून देतो आणि म्हणतो की नित्या मॅडम, तुम्ही सुरुवात केलेली आहे पण अजून खेळ संपलेला नाही, शेवट अजून व्हायचा आहे. तेव्हा ती त्याला ओरडूनच म्हणते की काय करणार काय आहेस तू. आता अशा माजात म्हटल्यावर अधिराज तिच्याकडे बघायलाच लागतो आणि त्याच वेळेला तिथे माई येते. माई ही अधिराज आणि नित्याला बघते आणि त्यांना पाहिल्यावर माईला जबरदस्त धक्का बसतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.